नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. पुढचे तीस दिवस पाच खास राशींना नो टेन्शन असणार आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल एका वर्षानंतर सूर्यदेव करणार आहे महासंक्रमण. होय, चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सूर्यदेव मेष राशीत प्रवेश करणार आहे. आता तुम्ही म्हणाल यात एवढं काय खास, तर सांगते. मेष राशी ही सूर्याची उच्च राशी आहे आणि ग्रहांचा राजा सूर्य जेव्हा आपल्या उच्च स्थानात जातो तेव्हा काही राशींना त्याचा जबरदस्त फायदा होतो. या गोचरामुळे पाच राशींच्या नशिबाची चक्क लॉटरी लागणार असल्याचं सांगितलं जात आहे. धनसंपत्ती, प्रमोशन, शुभ वार्ता, सुख, शांती आणि आत्मविश्वास हे सगळं एका महिन्याच्या आत या राशींना मिळणार आहे. आणि हो, या तीस दिवसामध्ये या पाच भाग्यशाली लोकांना नो टेन्शन काय चीज आहे तेही आठवणार नाही. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या पाच राशी आणि कसं होणार आहे त्यांचं भविष्य उज्ज्वल. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का? चला जाणून घेऊया. वैदिक शास्त्र वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्याचा चौदा एप्रिल रोजी राशी परिवर्तन होणार आहे. हे संक्रमण फार खास ठरणार आहे, कारण कारण एक वर्षानंतर सूर्य पुन्हा मेष राशीत प्रवेश करणार आहे. सूर्यग्रह प्रत्येक महिन्याला सूर्यग्रह प्रत्येक महिन्याला संक्रमण करतो, तर संपूर्ण राशीचक्र पूर्ण करण्यासाठी सूर्याला एका वर्षाचा कालावधी लागतो. त्यानुसार चौदा एप्रिल रोजी ज्या राशींना लाभ मिळणार आहे त्यातील पहिली भाग्यवान रास आहे मेष रास. सूर्यग्रहाचं संक्रमण मेष राशीत होणार आहे. मेष राशीचा मंगळ आणि सूर्य सूर्यात मित्रत्वाचा भाव निर्माण होणार आहे. त्यामुळे या संक्रमणाचा मेष राशीच्या लोकांना लाभ होणार आहे. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांचा साडेसातीचा परिणाम या काळात कमी होऊ शकतो. मेष राशीच्या व्यक्तींना वैवाहिक जीवनात चांगले परिणाम दिसून येतील. त्याचबरोबर नातं अधिक घट्ट होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची दुसरी रास आहे वृषभ रास. सूर्याचं संक्रमण वृषभ राशीच्या लोकांसाठी खास लाभदायक ठरणार आहे असं सांगितलं जात आहे. या काळात तुम्हाला करिअरमध्ये अप्रत्यक्षितपणे लाभ मिळेल. तसेच देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील, त्यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होईल. सरकारी नोकरी करणाऱ्यांना चांगलाच लाभ मिळेल. या काळात तुमचे शत्रू देखील तुमचं काही बिघडवू शकणार नाही. त्यानंतर तिसरी भाग्यवान रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी सूर्याचं संक्रमण भाग्यशाली ठरणार आहे. या काळात मिथुन राशीच्या लोकांच्या आत्मविश्वास आत्मविश्वासात चांगलीच वाढ होईल. तसेच तुम्हाला प्रमोशन देखील मिळण्याची शक्यता आहे. या कालावधीत तुम्हाला एखादी शुभ वार्ता ऐकायला मिळेल, जेणेकरून तुम्हाला नक्कीच आनंद होईल. पुढची रास आहे कर्क रास. सूर्याचं संक्रमण कर्क राशीच्या लोकांना मोठा लाभ देऊन जाणारा आहे. नुकतीच नुकतेच कर्क राशीच्या लोकांना शनीच्या ढय्यापासून मुक्ती मिळणार आहे. त्यामुळे सूर्याच्या संक्रमणाचा तुम्हाला चांगला लाभ मिळेल. एखाद्या नवीन प्रोजेक्टवर काम करायला तुम्ही नक्कीच सुरुवात करू शकता. त्यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घ्यावा. त्यानंतरची भाग्यवान रास आहे सिंह रास. सिंह राशीचं स्वामी ग्रह सूर्य आहे. त्यामुळे सूर्याची या राशीवर कृपादृष्टी असणार आहे. सिंह राशीच्या लोकांची या काळात अनेक रखडलेली कामं पूर्ण होऊ शकतील. साडेसातीचा काळ देखील सुरू सुरू असला तरी सूर्याच्या मदतीने तुमची प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळवू देऊ शकेल. त्यामुळे चिंता करण्याची गरज भासत नाही. तर मंडळी, हे संक्रमण सगळ्याच राशींना काही ना काही परिणाम देणार आहे. त्यामुळे या पाच राशींवर विशेष कृपा होणार आहे. पण जास्त आत्मविश्वास, फसवणूक टाळावी. अहंकार वाढू देऊ नये. यासाठी सूर्यदेवाची दररोज पूजा करावी. सकाळी तांब्यात पाणी भरून अर्घ द्यावं. आदित्य हृदय स्तोत्रम.